आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
संशयास्पदरित्या यामाहा मोटार सायकलवरून जाणाऱ्या दोघांना पकडून त्यांच्याकडून सहकारनगर पोलिसांनी दोन लाख चाळीस हजार रुपयांची आठ चोरीची वाहने जप्त केली आहेत. अनवर सलीम शेख वय एकवीस वर्षे राहणार नूर महंमद मस्जिद गल्ली सहकारनगर व फरीद लालापाशा सय्यद वय एकोणीस वर्षे राहणार नूर महंमद मस्जिद गल्ली दाते बस स्टॉप सहकारनगर अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. या आरोपींवर हत्यार बाळगल्याचा गुन्हा सहकारनगर पोलीस ठाण्यात दाखल आहे. सहकारनगर पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करीत असताना एका यामाहा गाडीवर दोघेजण बिकानेर चौकातून भरधाव जात असल्याचे दिसून आले. पोलिसांनी काही अंतरावर पाठलाग करून दोघांना थांबविले. त्यांच्याकडील गाडी ही चोरीची होती. के के मार्केट भागात पार्क केलेली यामाहा चोरली असून ही गाडी विकण्यासाठी ग्राहक शोधत असल्याचे त्यांनी सांगितले. या आरोपींकडे अधिक चौकशी करता त्यांनी आणखी सात वाहने चोरल्याचे सांगितले. त्यांच्याकडून दोन लाख चाळीस हजार रुपयांची आठ वाहने जप्त करण्यात आली आहेत. सहकारनगर पोलीस ठाण्याकडील वाहन चोरीचे सहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त प्रवीणकुमार पाटील, पोलीस उपायुक्त स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राहुल आवारे, सहकारनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक छगन कापसे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बापू खुटवड, पोलीस अंमलदार अमोल पवार, किरण कांबळे, बजरंग पवार, चंद्रकांत जाधव, विनायक एडके, महेश मंडलिक, अमित पद्माळे, सागर सुतकर, खंडू शिंदे, योगेश ढोले, महेश भगत, अभिमान बागलाने, बबलू भिसे, सचिन येनपुरे, नामदेव केंद्रे यांनी केली आहे.